शंभूही ओरडतो त्यांच्यात. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सध्या तुम्ही केळवण केळवण बघतच आहात. सो आता आम्ही चाललेलो आहोत कीर्तिताईकडे केळवणाला. सो तिच्याकडे आम्हाला संध्याकाळी बोलवलं होतं. त्याआधी आम्ही दिवसभर घर आवरलेलं होतं. तर आता तुम्ही आमच्याबरोबर केळवणाच्या ठिकाणी. आलोय कीर्तिताईकडे आणि ही रांगोळी काढली आहे कीर्तिताईंनी, अबोलीचे केळवण. तिला घरी अबोली म्हणतात ना, सो अबोली. चला, जेवणाची तयारी चालू झाली आहे. शंभूने बघा कीबोर्ड घेतलेला आहे आणि कीबोर्डचं खेळणं चाललंय. खेळा, कसं खेळायचं शंभू? ABCD कुठे आहे, कुठे आहे? आणि आता चाललंय आमच्या सगळ्यांच्या जेवणाची तयारी. काकू पण आल्या आज, वंदना काकू. खायचं असेल तर स्वयंपाक करावा लागेल ना.
सध्या ते फक्त आता थोडेसे 15 दिवस राहिले ना शेवटचे, मग कौतुक चाललंय. हो, आणते. हा. आणते तू थांब.
हे पा बदमाश. अरे मावशी मोठी आहे ना तुझी, म्हणून मावशीला मोठं ताट दिलंय. सो चला, जेवण वाढलं गेलेलं आहे बघा. छान फुलगोबीची भाजी, भारीत श्रीखंड, वरण भात, चटणी, नंतर मुळा आहे, काकडी आहे, पुरी आहे. आणि मी नंतर बसणार आहे कारण शंभू राजांना आमच्या बसवायचं आहे. त्यामुळे वंदना काकू, अबोली आणि शंभूचे आप्पा आणि जिजी पंत वगैरे सगळे बसतील आणि त्यांच्या घरातले सगळे बसणार आहे आत्ताच्या वेळेला. हा, पोलीसला फोन लागलाय. शंभूने पोलिसांना फोन लावलाय. हा पोलीस, हे पा.
अँगलने नका घेऊ म्हटलं, खालच्या अँगलने घ्यावं लागेल, सगळं दिसतं पाहिजे. अजून बसताय म्हणा, एक एक जण बसताय.
आता वेळेपणा येईल मग व्हिडिओ.
ते बसताय का? नाही, तुम्ही बसा ना.
ते बसतील.
नाही, कारण मग अशी लाईट नाही चमकला, आता लाईट कसं चमकला?
मोबाईलची कमाल आहे ती, मोबाईलची कमाल आहे ती.
अरे तुझ्या
हा.
अरे महत्वाचे.
चला, आता आमचं झालं जेवण. आता हे जेवायला बसले जियाजी, अंकुर दादा, कीर्तिताई, गायत्रीताई, हर्षदाताई आणि ताईची सासू. आणि आम्ही सोबत पाहतो आहोत गाण्यांचा कार्यक्रम सारेगमप.
हा, हे पा फटाके फोडण्यात आले. कसं रे चिनू, लड कशी फोडता? शंभूही ओरडतो त्यांच्यात. हा, काय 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 काय? इकडे फोडा, इकडे फोडा तुम्ही फटाके, इकडे फोडा. हा, म्हणजे तो पळेल. जा, पळा, खेळा हळू. फटाके फोडताय. इतके बदमाश होऊन गेले पोरं. हे बघ. काय करतील, घरी राहतील. हे सुट्ट्या असला नाही, पोरं सगळे घरी आहे, त्यामुळे पण बदमाश.
एक साथ सद्धाम लावतो आणि कुंडी लावतो.
हा, लावा. हा, कुंडी बघा, कुंडीचं प्रदर्शन तुम्ही कधी पाहिलंच नसेल. शंभू, सायकल पाडून दिली याने. माझं जेवण झालेलं आहे. छान मस्त जेवण केलं आणि माझं काम आहे आता शंभूला सांभाळणं. त्याचे आप्पा बसले जेवायला, त्यामुळे. हॅलो, हे माझे भाचे. सो हे असे माझे दोघं भाचे. या भाच्यांबरोबर माझं चाललंय या आपल्या पोरालाही पाहणं. अगं बाई, ते आईने काढलेली रांगोळी पुसली का रे? प्रथमने रांगोळी पुसून दिली. हा, तबला वाजवा. कलाकार भाचे आहेत बघा. ए, पडला शंभू. असं उठायचं नाही चिनू, तो पडून गेला असता आता. हा, वाजव. हे बा माझे भाचे, टॅलेंटेड भाचे. वा वा वा. नको बेटा, नको, थांब, त्याला खेळू दे, त्याला खेळू दे. नाही, त्याला खेळू दे दादाला. तू फटाके फोड, फटफट करून फटाके फोड तू.
काय करायचं? लावायची, फेकून द्यायची. नाही तर आपल्या हातातच आयडिया आहे बघ ना.
खेळू दे बेटा, खेळू दे, खेळ. लागून जाईल, लागून जाईल. शंभू थांब, ते चिनू ठेवून या तू त्याला, शंभू रागवेल. चला ठेवून या, ठेवून या. हो. त्या मामांना नमस्कार कर शंभू, चल. चलायला तयार नाही शंभू तर. शंभू रमला, बाय.
बाय प्रथमेश दादा.
हो का? बाय.
हे बघ, असं म्हणायचं, बाय दादा, बाय ताई.
म्हणा.
बाय शंभू.
अरे त्याला पाहते. हो, तेवढा याच्यात तो बदमाश आहे.
तो रिकामे उद्योग करतो तो.
बाय.
चला बाय बाय बेटा, बाय.
Bye bye Chinmay, bye Pranjal.
Bye mummy.
Bye बेटा, बाय बाय.
बाय बेटा, बाय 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 बाय.
आम्ही घरी आलेलो आहोत. कीर्तिताईकडचं छान केळवण झालेलं आहे आणि तुम्ही केळवणाचे व्हिडिओ बघतच आहात. सो आता केळवण, त्यानंतर घराची साफसफाई, सगळं सगळं चाललेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.